अध्यक्ष महोदय, अतिशय चांगला निर्णय झाला, याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. आणि मला वाटतं की तुमचे एवढ्या वेगाने निर्णय होत आहेत, आमच्या जानकर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे की लोकांना अवघड वाटणारा महसूल काय कायदा किंवा महसूल विभाग हा अतिशय मुक्तपणाने लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध व्हायला लागला आहे.
सोपा आणि सरळ.
माझ्या मतदारसंघात आष्टा नावाचं एक गाव आहे, त्या चार सहा नऊ असे नंबर आहेत. एकोणीसशे दहा साली लोकांनी ते जमीन वाटप झालं, त्यांना शासकीय जमीन आहे. वेगवेगळे हस्तांतर दहा सालापासून आत्तापर्यंत होत आहेत. आता त्यांना वर्ग दोनचं वर्ग एक करणं, ते रेग्युलराईज करणं, यासाठी मी आपल्याला अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत. मला आशा आहे की या कायद्यामुळे त्यांना बऱ्यापैकी रिलीफ मिळेल. जर आणखीन त्यांना रिलीफ पाहिजे असेल तर पुन्हा मी त्या भागातलं शिष्टमंडळ घेऊन, म्हणजे राजा एवढा दिलदार आणि उदार झालेला असताना यापूर्वी आम्ही त्या सूचना केलेल्या आहेत, पत्रही मी आपल्याला अनेक वेळा दिलेली आहेत. आपणही भेटून एकदा त्याच्यावर एक कायदा निरस्त, एक जी आर रद्द केला. तर आता माझी विनंती आहे की आम्ही त्याबद्दल आपल्याला भेटू, पण आपल्या या कायद्यानं त्यांना बराचसा रिलीफ मिळेल अशी अपेक्षा आहे. आपण एक चांगला चांगला कायदा केला आणि लोकांच्या मनातले निर्णय ज्यावेळी माणूस घेतो त्यावेळी त्याची खुर्ची पुढं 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 जाते. त्यामुळे आता मध्ये तीन खुर्च्या आहेत, त्या मधल्या दोन खुर्च्यांना फारसा अर्थ नाही, कारण तुमचा एक नंबरलाच तुम्ही कधीही जाऊ शकाल, एवढी तुमची लोकप्रियता वाढो. आणि योगेश सागर यांना काही म्हणायचं असलं तरी राजकारणात असं कौतुक विरोधकांच्याकडून झालं तर लवकर प्रमोशन होतं. आमची भाषणं तुम्ही न ऐकत नसला तरी वरचे ऐकतील आणि म्हणतील की आपल्या हा एक चांगला हिरा आपल्या पक्षात आहे. आणि <laughs> योगेश सागर यांचा तर मी इतका हितचिंतक आहे की मला मगाशी असं वाटलं की योगेश सागर सामील झाले, फितूर झाले, पण त्यांनी स्वतःच्या जागी जाऊन पुन्हा अतिशय चांगली भूमिका बजावली. त्यामुळे योगेश सागरांचं कौतुक केलं पाहिजे. पण मी पुन्हा एकदा महसूल मंत्र्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.